महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेतून 1,25,000 महिलांना लाभ मिळणार नाही. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझी लाडकी बहीण योजनाबद्दल बोलणार आहोत. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील लाखो महिलांना आर्थिक मदत मिळते. पण अलीकडेच झालेल्या एका सर्वेक्षणातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. मराठवाड्यातील सुमारे 1,25,000 महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण त्यांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. चला, याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. काय आहे हे सर्वेक्षण? महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी सेविकांना दोन महत्त्वाची कामं दिली होती. एक, 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या महिलांची माहिती गोळा करणं, कारण या योजनेसाठी 65 वर्षांपेक्षा कमी वय असणं आवश्यक आहे. आणि दोन, एकाच कुटुंबात दोन किंवा अधिक महिलांना योजनेचा लाभ मिळत असेल तर त्याची तपासणी करणे. या सर्वेक्षणासाठी रेशन कार्ड हा पुरावा म्हणून वापरला गेला. अंगणवाडी सेविकांनी 1.5 महिना कष्ट करून हा डेटा गोळा केला आणि सरकारला सादर केला. सर्वेक्षणातून काय समोर आलं? मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये तपासणी केली असता खालील गोष्टी समोर आल्या. 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या महिला, 40,228 महिलांनी त्यांचं वय कमी दाखवून योजनेचा लाभ घेतला. काहींनी तर बनावट कागदपत्रांचा वापर केला. या सर्व महिलांना अपात्र ठरवलं आहे. एकाच कुटुंबातील दोन किंवा अधिक महिला, 84,790 महिलांना एकाच घरात दोन किंवा अधिक लाभ मिळत होते, त्यामुळे त्यांनाही अपात्र ठरवलं गेलं आहे. एकूण मिळून मराठवाड्यातील 1,25,000 महिलांना योजनेचा लाभ थांबवण्याची शिफारस सरकारला करण्यात आली आहे. यामध्ये 1 लाख महिलांचे अर्ज 65 वर्षांपेक्षा जास्त वयामुळे तर 4 लाख अर्ज एकाच कुटुंबातील अनेक लाभार्थ्यांमुळे तपासले गेले. यापैकी 50% महिला 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या आणि 25% महिला एकाच कुटुंबातील अनेक लाभ घेणाऱ्या आढळल्या. आता पुढे काय? काही महिलांना गेल्या 2-3 महिन्यांपासून योजनेचा लाभ मिळाला नाही. त्यांना याची कारणंही सांगण्यात आली आहेत. आता सरकार या सर्वेक्षणाच्या आधारे काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या योजनेत गैरप्रकार टाळण्यासाठी सरकार कठोर पावलं उचलू शकतं. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य आहे की नाही? याबद्दल तुमचं मत आम्हाला नक्की कळवा. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया.